नमस्कार मित्रांनो, मी प्रणित पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या ट्रॅव्हल बिवल या यूट्यूब चॅनलवर. माझ्यासोबत आज तुम्हाला मित्रपरिवार दिसत असेल, कारण मी चाललोय माझ्या ऑफिस टीमसोबत पिकनिकसाठी अलिबागमध्ये. अलिबाग म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो हिरवागार झाडांनी बहरलेला निसर्ग, उंच उंच नारळाची झाडे आणि अलिबागचा समुद्रकिनारा. आणि अशाच या अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यालगत असणाऱ्या शिवनेरी रिसॉर्टवरती आमच्या कंपनीनं आमची स्टेची व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, अलिबागच्या या समुद्रकिनाऱ्यालगत असणाऱ्या शिवनेरी रिसॉर्टवरती आणि त्यासोबतच अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर आम्ही कशा प्रकारे एन्जॉयमेंट करणार आहोत आणि त्यासोबतच अंबरनाथ टू अलिबाग ही जर्नी कशा प्रकारे असणार आहे याची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या ट्रॅव्हल बिवल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, या अलिबागच्या पिकनिकच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता सगळे आमचे ऑफिस टीम आहे. So guys, are you ready? आपण कुठे चाललोय? तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकतोय अंबरनाथ ते अलिबाग अशा आमच्या प्रवासाला स्टार्ट झालेला आहे. आणि इथे आमचे ड्रायव्हर दादा आहेत. दादा, किती वेळ लागेल आपल्याला पोचायला? तीन तास. तीन तास लागतील. चला, तीन तास तोपर्यंत आपण बघूया कोण कोण टीम आहे आमच्यासोबत आहे. आमचे जयेश सर मॅनेजर, इथे राजेश सर, सार्थक, इकडे विजू सर, साहिल, देव सर, स्वप्नील. आवाज तर दे स्वप्नील, <laughs> लाजू नका. इकडे Verma, Tushar, Mehboob sir, actor Sandeep sir, Rohit आणि लकी. आमची ही डॉक्युमेंटेशनची अर्धी टीम, बाकी लोक बेलापूर ऑफिसवरून दुसऱ्या बसने येत होते. प्रवास करतेवेळी रस्त्याच्या कडेला कर्नाळा पक्षी अभयारण्य दिसून आले. वाहनांची गर्दी, मार्केट, बिल्डिंग्स या साऱ्यांच्या गर्दीत कुठेतरी राखीव ठेवलेला हा हिरवागार निसर्गाचा भाग पाहून खूप छान वाटले. लगभग तीन तासांचा हा प्रवास करून आम्ही येऊन पोहोचलो आमची बुकिंग असलेल्या शिवनेरी रिसॉर्टला. अलिबागमधील आवास या गावी असलेल्या या शिवनेरी रिसॉर्टमधील हिरवीगार नारळाची झाडे, रंगीबेरंगी फुलझाडे, बेधुंद असा वाहणारा वारा, पक्ष्यांची सुरू असलेली किलबिल ऐकून मन अगदी प्रसन्न झाले. या शिवनेरी रिसॉर्टच्या एंट्रीलाच असलेले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पाहून प्रवासात आलेला थकवा क्षणात दूर झाला. बेलापूरवरून निघालेली आमची टीम आमच्या आधीच रिसॉर्टला पोहोचून रिलॅक्स देखील झाली होती. आम्ही सुद्धा फ्रेश वगैरे होऊन नाश्ता केला आणि एक नजर रिसॉर्टवरती फिरून परिस्थितीचा संपूर्ण अंदाज घेतला. त्यानंतर बॅट, बॉल, स्टंप अशी सारी शस्त्रे काढून आणि सैन्य जमवून आम्ही सुरुवात केली थेट क्रिकेट खेळायला.
या गार्डनमध्ये बॉक्स क्रिकेट खेळताना खूपच धमाल येत होती. वर हळूवार वाहणारा गार वारा आणि अनुवानी पायाला मऊ लुसलुशीत अशा हिरव्यागार गवताचा होणारा स्पर्श असा सगळा अनुभव एकंदरीतच भन्नाटच होता. आमच्या तीन तीन प्लेयरच्या टीममध्ये समोरील टीमला एकही धाव न देता तीन बॉलमध्ये तीन विकेट घेऊन ऑल आऊट करण्याचा विकेट हॅट्रिकचा हा माझा क्षण तितकाच कौतुकास्पद ठरला.
गेला हॅट्रिक.
या छोट्याशा गार्डनमध्ये आम्ही आळीपाळीने क्रिकेट खेळलो आणि त्याच संध्याकाळी क्रिकेटचे अजून अनुभव घेण्यासाठी आम्ही येऊन पोचलो आवास beach म्हणजेच अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर. या आवास बीचवरील उंचच उंच झाडे, समुद्राच्या लाटांचा खळखळणारा आवाज आणि मावळत्या सूर्याच्या सूर्यप्रकाशाखाली क्रिकेट खेळण्याचा हा आमचा अनुभव अगदी अविस्मरणीयच ठरला. समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारणारी ही घोडागाडी पर्यटकांचं लक्ष वेधून घेणारी होती. पर्यटक या गाडीत बसून अगदी नवखा आनंद लुटत होते. क्रिकेट म्हटलं तर थोडाफार वादविवाद, चिडाचिड ही आलीच. असा सारा अनुभव घेत आम्ही क्रिकेटची मजा घेतली. क्रिकेटनंतर आम्ही या आवास बीचवर सुंदर अशा सनसेटचा देखील आनंद लुटला. या सनसेटमध्ये आम्ही काही फोटो देखील क्लिक केले.
त्यानंतर आम्ही पुन्हा रिसॉर्टला परतलो. प्रवास आणि क्रिकेट खेळून आलेला थकवा दूर करण्यासाठी आम्ही स्विमिंगचा आनंद घेतला. उलट्या सुलट्या जंप मारून नवनवीन प्रयोग देखील केले. त्यानंतर परस्परांशी पंजा लढवून एकमेकांच्या ताकदीचा अंदाज देखील लावला.
चला चला, होत आहे इंडिया वर्सेस पाकिस्तान. आले तर कमीपणा घ्या मोठा हात. शाबाश आपला.
Three, two, one, go.
त्यानंतर सुरुवात झाली संदीप सरांच्या गाण्याच्या प्रोग्रामला. कराओकेवरची ही त्यांची गाणी ऑर्केस्ट्रापेक्षा काही कमी नव्हती. त्यानंतर रात्री साऱ्यांनी म्युझिक सिस्टमवर डान्स पार्टी देखील एन्जॉय केली. दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला ब्रेकफास्टमध्ये मिसळपाव, बुर्जीपाव, ऑमलेट असा दणदणीत नाश्ता करून पुन्हा आमची टीम स्विमिंग एन्जॉय करण्यासाठी पूलमध्ये उतरली. काल उलट्या सुलट्या उड्या मारल्या, आता काहीतरी वेगळा स्टंट करू असं म्हणून पोरांनी हा प्रकार करून दाखवला. मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे अलिबागचा आणि मच्छीचा तसा फारच जवळचा संबंध आणि म्हणूनच आमच्या टीमनं सुरमई, बांगडा, पाम्पलेट, बोंबील यांसारख्या मच्छीवर आडवा तिडवा हात मारत मच्छीवरती ताव मारला.
अशा प्रकारे धमाल मजा मस्ती करून आम्ही लागलो परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, ही आमची अलिबाग पिकनिक तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा अशी अलिबाग ग्रुप पिकनिक कधी एन्जॉय केली आहे का, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा ट्रॅव्हल बिवल. जय हिंद, जय भारत.
बोललेलो किस मी, ती बोलली आज नीट म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण, बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार बी, चांदीचं कंगण, सोन्याचं गंठण.